पर्यंक जो आहे तिचा, पलंग जो आहे तो शिवाच्या आकाराचा आहे, म्हणजे असं पिंडी टाईप असा, आणि रत्नखचित असा आहे.
हां, हां. पलंग.
त्याला सुंदर आभरे घातलेले उषा आहेत, इंद्रधनुष्य असं भोवती पसरलेलं आहे.
अरे वाह!
आणि असा सगळं त्या सुंदर याच्यामध्ये एक अतिशय सुंदर ललना बसलेली आहे. आणि ती कशी आहे तर तिने लाल रंगाच्या माळा घातल्या आहेत, लाल चंदन अंगाला लावलेलं आहे, तिचे डोळे सुद्धा लालसर आहेत, विद्युत प्रमाणे तेजस्वी अशी आहे, अतिशय सुंदर चेहरा आहे, कांती तेजस्वी आहे. जर तिचा जे आहे तो वरद हस्त आहे, हातामध्ये पाश आहे, अंकुश आहे, अभयमुद्रा आहे. ती ही भुवनेश्वरी. तर तिच्या चेहऱ्यावरती स्मितहास्य आहे आणि रिंकाराने तिची पक्षी स्तुती कर, पक्षी सुद्धा रिंकार म्हणतात. रीम हा जो मंत्र आहे हा पक्षी सुद्धा गातात आहेत तिथे.
रीम, हो, हो.
ती कुमारी आहे, नवयौवन आहे, सर्व शृंगार तिने केलेला आहे, अतिशय सुंदर अवयव आहेत, म्हणजे कनक, अंगद, केयूर, किरीट असे सगळे दागिने आहेत. आणि गंमत म्हणजे आताच्या मुली मॉडर्न कसं कानातलं एवढं लांब लांब असं सगळं घालतात ना, तसं देवीनी श्रीचक्र ज्याच्यावर आहे ते कानात घातलं.